Ary nagel, वय अठ्ठेचाळीस वर्ष, पेशाने गणिताचा प्रोफेसर, ब्रुकलिनमध्ये राहणारा. याला आहेत थोडी थोडकी नव्हे तर तब्बल एकशे पासष्ट मुलं. थांबा, त्याच्या मुलांची गोष्ट इथेच संपत नाही, तर अजूनही त्याची मुलं या जगात येणार आहेत, कारण जुलै व ऑगस्टमध्ये तो पुन्हा बाप होणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, एका पुरुषाची एवढी मुलं कशी काय? ह्याची किती लग्न झाली असतील? हे काय खरं नसेल बुवा, नुसतीच फेकाफेकी असेल, असे चित्रविचित्र प्रश्न पडणं साहजिकच आहे. तुम्हाला ही गोष्ट खोटी वाटत असेल तर थांबा, ही काही फेकाफेकी किंवा खोटी गोष्ट नसून ही खरी बाब आहे. तो एकशे पासष्ट मुलांचा बाप कसा झाला? काय रहस्य आहे या एकशे पासष्ट मुलांच्या मागे? त्याला sperminator म्हणून का ओळखले जाते? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गणेश आणि आपण पाहत आहात जिज्ञासा. Ary nagel King Borough community कॉलेजमध्ये गणिताचा प्रोफेसर आहे. त्याला एकशे पासष्ट मुलं आहेत. त्याच्या मुलांच्या आया जगभरात आहेत. त्यातील कुणी नुकताच बाळाला जन्म दिला आहे तर कुणाची डिलिव्हरी जवळ आली आहे. हे सगळं ऐकून कुणीही बुचकळ्यात पडेल. एक व्यक्ती इतक्या मुलांचा बाप कसा असू शकेल? तो त्यांचं पालकत्व कसं निभावत असेल? पण त्याचं हे बापपण जरा वेगळं आहे. वयाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्षी एकशे पासष्ट मुलांचं वडीलपण स्वतःच्या नावावर नोंदवणारा हा sperminator आहे. म्हणजेच तो आपले स्पर्म म्हणजेच शुक्राणू स्पर्म बँकेला दान करतो. त्याने दान केलेल्या शुक्राणूंच्या मदतीने अनेक स्त्रियांचं आई होण्याचं स्वप्न पूर्ण झालं आहे. तसेच कित्येक जोडप्यांना अपत्यप्राप्ती झाली आहे. America, Canada, Asia, Africa, Europe आदी विविध ठिकाणच्या महिला नगेलने दान केलेल्या शुक्राणू वापरून गरोदर राहिल्या असून लवकरच त्या मुलांना जन्म देणार आहेत. जुलैमध्ये झिम्बाब्वे तर ऑगस्टमध्ये इस्रायल आणि क्वीनमधील महिलांची प्रसूती होणार आहे. तसेच येणाऱ्या काळातही तो कृत्रिम गर्भधारणा केंद्रांना कबूल केल्याप्रमाणे शुक्राणू दान करणार आहे. त्याच्या म्हणण्यानुसार एक एक एका वेळी एवढ्या मुलांचा बाप असणं ही किती आनंदाची आणि समाधानाची गोष्ट आहे. या मुलांचे बाप देखील त्यांच्यावर भरभरून प्रेम करो, त्यांना चांगले नागरिक म्हणून जगासमोर उभे करो, ही माझी इच्छा आहे. आणि असे झाले तर यापेक्षा आनंदाची गोष्ट काय असू शकेल. नगेल आपल्या अनेक मुलांच्या प्रत्यक्षात भेटला आहे, त्यांच्याशी संवाद साधला आहे. तो यातल्या अनेक मुलामुलींच्या आपण संपर्कात असून यातल्या छप्पन्न मुलं न्यूयॉर्कमध्ये, तेवीस मुलं न्यूजर्सीमध्ये तर तेरा तेरा मुले कनेक्टिकट या अमेरिकेतील राज्यांमध्ये आहेत. नगेल आपल्या मुलांशी संपर्क ठेवतो ही बाब काही मुलांच्या आयांना आवडते तर काही आयांना अजिबात आवडत नाही. नगेलची मात्र कोणतीही सक्ती नसते. तो ते सर्व त्या मुलांच्या पालकांवर सोडतो. नगेलने आपल्या अपत्यांची पद्धतशीरपणे नोंद ठेवली आहे. एका स्प्रेडशीट फाईलमध्ये मुलामुलींची नावं, जन्मतारीख, ठिकाण, पत्ता, फोन नंबर आदी तपशील सविस्तरपणे लिहिले आहेत. एवढे खरे आहे की त्याच्या या स्पर्म डोनेशनमुळे कित्येक घराघरात चिमुकल्या पावलांचा रुणझुणू नाद घुमू लागला.
तुम्हाला कशी वाटली ही मजेशीर माहिती? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी जिज्ञासाच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.